तू घोडी, तू चिनाल, तू ये ना,
तूच गोडी, तू छेनाल. हा
तू त्या बाबाची बायको.
कोणता बाबाची बायको?
हे बाई गळ्यामध्ये शाल बसून बाय.
बाबा बी तर जागेच मांडी म्हणता बी बसेल. तू ये ना, तू ह्या भाऊनी बायको
तू माझ्या नवरीची बायको ग.
आणि तू माझी बायको.
ए, तू बाई मी बाई, बाय बाय कुठे लग्न झालं का ग?
म्हणजे बायबायांचं लग्न होत नाही, बायबायांचा टाळा बसत नाही.
नाही, बिलकुल नाही,
आपली थापडी बुईनी पापडी ते बी नाही.
ते पण नाही ग. नाही.
वा बहीण तुले हात, वा बहीण तुले पाय, वा बहीण तुले डोकं, वा बहीण तुले तीन मले हाई,
ओ बहीण तुले बी हात, ओ बहीण तुले बी पाय, ओ बहीण तुले बी डोकं, तुला ते मला हे काय ग?
तुले नऊवारी मले सव्वारी असं.
असे का मावशी?
हा हा
आज गुरुवार मथुरेचा बाजार.
मोतीराम भाऊचा बाजार,
मोतीराम भाऊचा नाही, मथुरेचा. चला काना, चला काना.
चहा चहा
ती आली होती का ग?
ये राहिने गल्ला सल्ले जायला काय घाबरू नको.
असं आहे. आज गुरुवार मथुरेचा बाजार.
बाजार
सर्व पोरीची जे तयारी झाली बाजारला जायची, तुझी तयारी झाली किंवा नाही?
हा तयारी करायला माझ्या घरी काय हाड म्हणायला कुत्र्याने, शिड म्हणायला मांजरने, घेऊ तरी काय नाही तरी काय,
बाई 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 बाई, ते देवानं काय आमच्या घरामध्ये कमी केलं का ग?
काहीच कमी नाही. जिकडे हात घातला तिकडे गच्चा गच, दही दूध लोणी खावा मावा.
काय का असं क्या म्हणणार?
आताच बोलत होती.
एक एक किलो विचार माल घेतला काय, शिंगार काय केला?
बरं पहिला नंबर.
काढ मावशी, काढ मावशी.
हा का बाई एवढा दिवस दपाळी ठेवलं होतं का?
अगे चावनट, आले आले झाले तुझे भरडकथा चालू. नमस्कार बोलले मी तुला.
नमस्कार म्हणायचा. बरं तू काय घेतलं? हा
मावशे, आज विकायला साधा आणि सोपा माल घेतला बाई.
साधा आणि सोपा म्हणजे
विकायला घेतला खवा.
विकायला घेतला खवा माल आहे नवा, उगाडा खिडकी खाऊ द्या हवा,
खाऊ द्या हवा. अगे चावनट म्हातारे, थडकणाच म्हातारे. अगं थंडीचे दिवस लागले ना, खिडकी उघडायचं काही काम नाही ना आता.
बाफारानं वास सुटत नाव,
अगे म्हातारे, अगं माझा माठ आहे ना धुवून एकदम स्वच्छ राहतो, माझा माल खराब होत नाही.
वरून पाणी चालू आहे कवय बी सोडी दे ना तो पाणी दोन चार शेताळा फन्नान म्हणजे बफारानं वास मारून
काय अगे मावशे, माझ्या माठाचं तोंड ना बांधेल राहतं भैया.
जास्ती टाइम बांधून नाही, नाही तर डबल वास सुटायला लागला, आंबट वाट फेकायला लागला.
का काय? अगे चावणार, तुला मी सांगितलं ना माझा माठ धुवून चुन एकदम स्वच्छ राहतो म्हणून.
चांगली दोष ना
मग वाळू नाही ठेवते, वाळू नाही रे तू.
नाही वाढून नाही घासवा, सरा फडी जात
मग मग कशाने घासायचे?
नारायणी कुची लिहून मन घासवलो.
चावणार कुणी करते? नारळाच्या कुची नाही जरा पडता का?
काही नाही, जास्ती ताकद नाही लावू, मीडियम ताकद लाव म्हणजे काहीच होत नाही.
मग वरच्यावर हलका हात फिरवायचा आणि ताकद लावली मग
हा हाल खात फिरावा ना, जास्ती ताकद लागली मग उभा तडा चालणे जात नाही.
चावणार कुणी करते? मावशे, तुला माझा मालाचा अनुभव घ्यायचा आहे का?
हा हा हा
अनुभव घ्यायचा आहे का? असं बोट घालून चाटून बघ, बोट घालून चाटून बघ.
हा बोट घालून बोट घालून मग चाटू.
मग तर मग मला दात घ्यायचंय ना, मग बोट घालत चाटून मग.
हो. काय चाटाना काम करस का?
मला माहिती तूच करते सिंगर.
मी काही बोट घालत नाही आणि काही चाटत नाही. आपला जिफऱ्याला तोंड घालायला लावू. नाक पुढे निघाला वाघ तोंड नाही तोंड.
चावलं कुणी करते तोरी तुम्ही गरीबाच्या लेकराचं नाव घेते का पानसट?
चांगलं आहे ना, कोणले थोडी भेटत अशी संधी, नशीबवालाच भेटत.
हा? तू नशीब वाली मग येता म्हणजे फक्त तूच नशीब वाली.
हा हा
सिंगर पायात म्हणजे हातात बांगड्या.
पैंजण या भाऊ ना तंगड्या. हा भाऊ
तोच सापडला का? आणखी सोडून दिले, तोच सापडला का तुला?
तुला लायकी नाही ना होत.
ये अगं मला कडव घेऊन फिरावं लागत त्याला.
मग माप काही नाही, मापल्या माप बरं आहे ना, तुला बी काही व्यापार नाही ना.
हा पानसट कोणी करते? कुठे होती मी? बांगड्या वटायला आली डर काजळ मावशे नवऱ्याची लावणी एक दाणी घातली चालली बाजारे.
लाली काजळ. हा काय येडी पोर आहे, एकदानी घालते आम्ही पोरीच्या बाई.